आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आत्तापर्यंत म्हणजे सात वाजल्यापासून आत्ता एक वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये एकूण पस्तीस पॉईंट पासष्ट टक्के एवढं मतदान झालेलं आहे. या सर्वामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मतदान जास्त आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण अठरा हजार पाचशे एक्कावन्न एवढे मतदार आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत आठ हजार तीनशे अठ्ठेचाळीस एवढ्या मतदारांनी मतदान उत्स्फूर्त असं मतदान केलं आहे. त्याची टक्केवारी आहे पंचेचाळीस टक्के. एकूण कोकण पदवीधर मतदारसंघात आत्तापर्यंत झालेलं मतदान पालघर तेहतीस पॉईंट बारा टक्के, ठाणे चौतीस पॉईंट सहासष्ट टक्के, रायगड पस्तीस पॉईंट सत्तर टक्के, रत्नागिरी पस्तीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आणि सिंधुदुर्ग पंचेचाळीस टक्के एवढं मतदान आत्तापर्यंत शांततेत झालेलं आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.